Omkar आटा फायनान्स आर या फायनान्स कंपनीमध्ये गुंतवणूकदारांनी पैशांची गुंतवणूक केली असून त्यामध्ये इतर लोकांना मोठ्या व्याजाचे आमिष दाखवून पैसे गुंतविण्यास संचालकांनी भाग पाडले. कंपनीचे मालक मयत ओम प्रकाश दायमा यांनी सर्व गुंतवणूकदारांना आमिष दाखवून तुमच्या गुंतवणुकीवर राष्ट्रीयकृत बँकेमध्ये 7 ते 8% व्याज मिळते, पण आम्ही तुमच्या गुंतवणुकीवर पहिल्या वर्षाला 13%, दुसऱ्या वर्षाला 14%, तिसऱ्या वर्षाला 15% व्याज देतो असे आमिष दाखवून लोकांना पैसे ठेवण्यास प्रवृत्त केले. त्यामुळे सदर फायनान्समध्ये 200च्या वर गुंतवणूकदारांनी 8 ते 9 करोडची गुंतवणूक केली, परंतु त्याचा परतावा गुंतवणूकदारांना दिला नाही. त्यामुळे सदर प्रकरणात शिवानंद बागलकोटी यांनी त्यांची सदर फायनान्सच्या संचालकांनी फसवणूक केली म्हणून आरोपी विरुद्ध फौजदार चावडी पोलीस ठाणे येथे गुर नंबर 469/2019 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला. सदर ठेवीदारांच्या रकमेस हमी राहावी म्हणून सदरील आरोपींची मालमत्ता शासनाने जप्त केली. त्यामध्ये 18 मालमत्ता व 4 वाहने महाराष्ट्र शासनाने जप्त केली. सदर प्रकरणात सरकार पक्षातर्फे जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीपसिंग राजपूत यांनी न्यायालयास विनंती अर्ज सादर करून सदर जप्त मालमत्तेची लिलावाने विक्री करून त्यातून येणारी रक्कम गुंतवणूकदारांना परत द्यावी अशी मागणी केली असता मेसर न्यायालयाने सदरील जप्त मालमत्तांचे व्हॅल्युएशन रिपोर्ट 30 दिवसात सादर करण्याचे सक्षम अधिकारी उपविभागीय अधिकारी 2 सोलापूर यांना दिलेले आहेत. ओंकार फायनान्समध्ये पैसे गुंतवणारे लोक हे भाजी विक्रेते व मोलमजुरी करून जगणारे लोक आहेत. सदरील आदेश पारित झाल्यामुळे सर्व गुंतवणूकदारांना न्यायालयाकडून दिलासा मिळाला आहे व त्यांना त्यांनी गुंतविलेल्या रकमा परत मिळण्याच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. सदर कामी महाराष्ट्र ठेवीदारांच्या वित्तीय संस्थांमधील हितसंबंधाचे संरक्षण अधिनियम 1999 2000च्या महा 16 यात यापुढे ज्याचा उक्त अधिनियम असा निर्देश करण्यात आला आहे. 1999 2000चा महा 16 यात यापुढे ज्याचा उक्त अधिनियम असा निर्देश करण्यात आला आहे, याच्या कलम 4चे पोट कलम 1 व कलम 5चे पोट कलम 1 व कलम 8 याद्वारे प्रदान करण्यात आलेल्या अधिकारांचा वापर करून महाराष्ट्र शासन याद्वारे अनुसूचित विनिर्देशित व निर्देशित केल्याप्रमाणे उक्त वित्तीय संस्थेची आणि त्यांच्या संचालक यांच्या नावे असलेली मालमत्ता जप्त करून सदर वित्तीय आस्थापना आणि त्यांचे संचालक यांच्या जप्त केलेल्या मालमत्तेवर नियंत्रण ठेवण्यासाठी उपविभागीय अधिकारी सोलापूर क्रमांक 2 यांची सक्षम प्राधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. सदर प्रकरणात सरकारी पक्षातर्फे जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीप सिंग राजपूत व ॲडव्होकेट माधुरी देशपांडे हे काम पाहत आहेत.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी.
या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.